के आपण की शेवटरदन मिठो कुवच बा.
वा.
बरोबर छ.
हाव नी.
अब मग काही बोले छु. साधू संत के मेले मज पामराशी काय थोरपण पायीची वान पायी बरी.
वा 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 वा.
शाळुंका मंजुळा बोलते सेवानी शिकविता धनी वेगळाची.
वेगळाशी.
जो भगवान बुद्धी दिय जू दिय तमार हुंड्यांग मारे विचार मांडेवाळो छू.
हाव.
आणि एमर माहिती काही जरी चुकबुली वेगळी तो तम माफ कर्यो असमन गॅरंटी छ. कारण आत्रा बोलतोय मार कार्यक्रम सुरुवात करू छु. हा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवा सर्व कार्येषु सर्वदा.
वा.
साधू संत के गुरुर् ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अलंका परिपुण्य भूमी पवित्र तेथे नांदितो ज्ञानराज सुपात्र तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरा. सेवालाल भगवान की, अवतारी जेतालाल महाराज की, ज्वालामुखी आदिमाया शक्ती की, बोलो भाई सब संतन की. आजो आजो भाया पोराती आजो रे ए भाया रे ए वाजायो तारी आए सखे दाखरी गोरुरियाना खबर ले रे ए भाई ए वाजायो तारी आए पामळो यादो नगरी मा पामळो यादो रे पगु पडू तुया आशीर्वाद दे दो बाओरा अरे सेवा भाओ या तू अरे ओ रातेन हमार महाराज को हमारा डॉक्टर अंकल के दिनों धनु महाराज को सेवा भायारो नाम कुई गाव मिठोदाक लागत बरोबर छ.
के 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 हाव. हा मिठो धाक लागायचं. हाव.
सेवा भायर नाम आजो आजो भाया पोराती गाव तो नाक मारू सगुणा गाव तो सेवा भायर नाम मिठोदाक लागत.
हा. गाव.
कारण पेल प्रार्थना सेवा बयान करताना साधू संत के मेले तेहतीस कोटी देव माई जो पेलो मानले मेलोच ओ गणपतीन दी शब्द म्हाकारे जन भजने सुरुवात करे सुरुवात
वा. वा. करे रो.
दबाव गण गाव मारे सुंडे वाळे रो
वा वा.
गणेरो गवारी नंदेरो रे गण गाव मारे सुंडे वाळे रो गणेरो गणेरो गावारी गण गाऊ मारे सुणे वाळे रो गण गाऊ मारे गण नायके रो गण गाऊ मारे सुणे वाळे रो ए गण नाम तारो गाऊ
वारे भाई रे. ए बोल बोल.
गण नाम तारो गाऊ तो ना ध्यान लगाऊ तो ना शीस मनाऊ मन पाना पर दो भावे रो गण गाऊ मारे सुणे वाळे रो ए गण नाम तारो गाऊ
वा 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 वा. वा वा वा.
गण नाम तारो गाऊ तो ना शीस नमाऊ तारे चरणे मयाऊ मन पाना पर दो भावे रो गण गाऊ मारे सुणे वाळे गण नाम तारो गाऊ.
ए बोल. वा.
साधू संत के मेले भिया आज पेले पाने मोन पेलो मान मळ मेलोचा होळीम पेलो मान दवाळीम पेलो मान तीज पेरा ओम पेलो मान हर एक कार्यक्रम भजन कीर्तनेम पेलो मान मळोच.
शाबास. मान. हावनी हावनी. हाव. वा.
ओ गौरी गणेन वंदन करताणीन हा भजने सुरुवात करेच कहा.
हाव.
हा वेळ कमी छ आणि समाचार मोठो छ.
हावनी हावनी. वा.
कोणी ख बापू चले गो जेना तेरा दन वेगे बरोबर छ.
हा हा. वेगे वेगे. हाव.
आज तेरा दन वेगे तेरा दन ती हमारो बाप हमार माहिती चले गो हमें दिसारो कोणी पछ येन संत के मेले काळाची उडी पडेल बा जेव्हा सोडीना तेव्हा आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चाले ना करण चालू विषय पर हमार हा हमार सीताराम पवार गुरुजी हा ए हमारा साहेबे समिती सरे समिती सुद्धा एकवीस रुपया दे माय.
हावनी. आ मूर्ती धिकारी कोणी. हाव. माये बाप तिथे कोणाचे चाले ना.
धन्यवाद धन्यवाद.
वा.
म्हणून सेवाभाई जेताभाई आशीर्वाद आणि सामकीर आशीर्वाद. चालू भजने सुरुवात चालू भजने सुरू.
वा
कोणी का ई बापू चले गो आज तेरा दने ती बापूर खबर लेवाळो कोणी छेनी बरोबर छ.
मायके कल्ल हा कोई छै र.
मन क्या एक डाव चले गो भिया ए फेर नजर आये नहीं रह.
हावनी हावनी. चलेगो चलेगो.
ओ मन क्या मोबाईल स्विच ऑफ है गो.
आईनी आईनी. वा.
आज वो भेन भाई ओ बापेन ध्यान कर रेविय अ हमारो बाप भूको छ क पाणी पीदोच कोणी बाटी खादोच कोणी ई बापेर खबर विचारेन आज तेरा दने ती व्याकुळ वेरेज व्याकुळ
हा हा. शाबास. काही हा देख देख. हावनी हावनी. हा वेरे
एन भजन को साधू संत के मेले पच कलियुगेर माई जर उद्धार करेर विय तो संत के मेले कलियुगे उद्धारी हरीच्या नामे ये भगवानेर नामे ती जोड जुडार उद्धार करे हे जाऊच भ्या कारण वो भगवानेन ध्यान करे ध्यान
काही हा हा. वा. हा हरीच्या नामे. वा. करे
नाम गाओ नाम गाओ तारा जाओ ऋषी मुनी रो संत रो पुराओ राम नाम गाओ नाम गाओ तर जाओ. ऋषी मुनी रो संत रो पुराओ राम. नाम गाओ नाम गाओ तर जाओ.
तर जाओ.
हा ऋषी मुनी रो साधू संतेरो पुराओ साधू संतेरो
वा पुराओ.
नाम गाओ नाम गाओ दादा ऋषी मुनी रो संतेरो पुराओ राम नाम लीधो तारो वालिया कोळी
वा भाई
नामेरी आरोळी तडी दिले पाविरोळी ओरो नाम गाओ राम कंद खाओ तारा जाओ ऋषी मुनी रो साते ओ साधू संत के हरी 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 मंत्र हा शिवाचा कोणी ख हो कहा केरो तू हा कहा राम नाम राम नाम लिदो तरो वालिया कोळी राम नामेरी आरोळी चढी दिले विरोळी.
वा भाई वा भाई वा. वा वा
संत लोक ओ भगवानेन ताबेम करली दे.
हावनी हावनी.
संत ओ भगवानेन ताबेम करली दे भगवानेन ओ भगवानेन आणूच लागो भिया.
वा आळू लागो.
साधू संत केच नहीं कौन कहता है भगवान आता नहीं जना वो द्रौपदा जैसा कोई बुलाता नहीं.
वा वा वा. शाबास.
भगवान खावच ओ पण खरा वाळो भक्त वसो चावचर.
हा चावच. वा
कौन कहता है भगवान खाता नहीं हाँ वो नामदेव जैसा कोई खिलाता नहीं.
शाबास. खिलाता नहीं. वा
हाँ वह इन संत हमारा अंकल नेमी नेमी कहते भगवाने ती हाँ भगवाने पर ध्यान करे रो हाँ भगवाने ती प्रेम करे रो ध्यान लगायर छोड़ दीने.
वा वा वा. छोड दिने.
बरोबर हा भगवान एक घात करज मन क्या रो पण संत ही मन क्यार सात करज ब्या सात
वा हावनी हावनी. करे
हरी हरी मंत्र हरी नाम जाप करो नामे मा विरोध यादो गती मात मारो हरी हरी गाओ राम कंद खाओ मुनी रो साते हो कारण हमार चालू विषय पर साहेबराव रूपसिंग राठोड ये हमार बापूर मोटो बेटा हाँ बारक्या बेटा ये हमारा बापूर बेटा समित सुद्धा चालू विषय पर एकवीस रुपया दे माया. धन्यवाद धन्यवाद. उन शिवा भाई जेता बाहेर आशीर्वाद सामकीर आशीर्वाद चालू भजने सुरुवात कहा केरो तुम.
का
अरे साधू संतो भगवान जितली दे.
वा
हा जनाबाई मीराबाई सकुबाई भगवान जितली दी.
जितली दी जितली दी.
जनो मीराबाई केरी मीराबाई ओ भगवान ध्यान कर रीच राम धन मोलाली दी तू बाई
काही हा वा वा
रामधन मोलाली दी तू बाई.
रामाधन मोलाली दी तू बाई, रामाधन मोलाली दी तू बाई.
वा वा. रामधन मोलाली दी तू बाई. रामधन मोलाली दी तू बाई.
रामाधन मोलाली दी तू बाई, रामाधन मोलाली दी तू बाई.
हो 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 हो. मीराबाई की रामधन मोलाली दी तू बाई.
वाह वाह
राम हा ओ रामेरो धन नामेरो धन मोल लेल दिचू करण चालू विषय हमार.
शाबास.
हा रमेश गोपी राठोड हमारा ढोलकी वादक आचो वजारोच एक नंबर वजारोच करण वर समुती हमारा ढोलकी वादक ना एक से एक रुपया दे माया.
वाह
धन्यवाद धन्यवाद. म्हणून शिवा भाया जेता भाई आशीर्वाद आणि सामकीर आशीर्वाद.
हाव
चालू भजने सुरुवात छ.
वाह हावनी हावनी
हवा हवा ढोलकी म्हणजे ढोलकीच वजावच भाऊ. हा एक नंबर मांगड्या श्रावण सुतार वजात होतो आणि दुसऱ्या नंबर हमारा मोहन भ्याच एक नंबर ढोलकी वजावच करन.
हाव
हा ओन एक से एक रुपया दिने. धन्यवाद धन्यवाद.
वा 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 काही
हा अत्राच कोणी तराजू मा तोलाली दी तू बाई.
वा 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 वा.
तराजू मा तोलाली दी तू बाई.
तराजू मातो लाली दी तू बाई, तराजू मातो लाली दी तू बाई.
लाखो खर्च कीदी तू बाई.
वा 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 वा.
लाखो खर्च कीदी तू बाई.
लाखो करा किदी तू बाई, लाखो करा किदी तू बाई.
रामधन मोलाली दी तू बाई.
वा भाई
रामधन मोलाली दी तू बाई.
रामाधन मोलाली दी तू बाई, रामाधन मोलाली दी तू बाई.
हो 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 हो. ये साधू ये साधू संत काम करन चले गे.
वा हा हा पाऊल
साधू संत के पुढे गेले संत मागे उमटले. हा उंदरू पावले ती आपण जाहीर छ बरोबर छ.
शाबास. हावनी हावनी को को
शिवाभाई हीच वात को रामराव बापू ईश्वरसिंग बापू हेच वाते को गोरमाटी समाजन जता जतान चले गे रे बगर अन्न पाणी चले गे.
हा के के चले गे रे चले गे.
ओ दिलेन कपडा कोणी पेरे पेटेन बाटी कोणी खादे अन्न कोणी खादे.
हा वा हा हा खादे कोणी हा वा
ये हमार गोरमाटी समाजन जता जतान के गोरमाटीन दितीन वाते ती रिजो के लागो छेटी वो वाते हम ध्यानेम लिदे कोणी भ्या आणि जे मन क्या वाते ध्यानेम लेल दो नी हा वो मनक्या बणगो मनक्यार झेंडा लागगो र.
हा कोणी लिदे हा हा वा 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 हा, वा वा.
बरोबर छ? ओ मनक्यार झेंडा लागो पचो दी तीन वाते कुणशी रामराव बापू को पेलवात व्यसन, दुसर वात फॅशन आणि तिसर वात ठसन.
कुणशी व्यसन, फॅशन हा का?
का केरो ये तीन वाते ती छेटी वेजा तमेन कुणशी वातेर कमी पडे तर कोणी करण रामराव बापू केन चले गो केन चले
वा, वा, वा. चाले
पचे जीवणे वागेर चकू हा, भगवान जितेर चकू हा यानी ईश्वर सिंग बापू को कुकर मुरली वाजायो बाओ गोपी कुकर मुरली वाजायो रे कुकर मुरली वाजायो बाओ गोपी कुकर मुरली वाजायो
तू वागेच अरे चकू को को गोपिया बुलायो
ब्रह्मा वेद भूल गए, ब्रह्मचारी हार गए, संतन की तो धूम छुटी, शिव की समाधि डगी, नादिया को छोड़ दिनो, डमरू को पटक दिनो, नर मुंडमाला को बिसार दिनो, मरगत छाला भूल गयो, डगमग डगमग तिनी ताल हलायो बाओ गोपी
वा शाबास वा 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 बुलायो
हरी मुरली वाजायो
गोपिया बुलायो
ब्रह्मा वेद भूल गए, ब्रह्मचारी हार गए, संतन की तो धूम छुटी, शिव की समाधि डगी, नादिया को छोड़ दिनो, डमरू को पटक दिनो, हाँ नर मुंडमाला को बिसार दिनो, मरगत छाला भूल गयो, डगमग डगमग तिनी ताल हलायो बाहो गोपी हरी मुरली वाजायो
शाबास वा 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 बोला वा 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 गोपिया बुलायो
ओ कुकर मुरली बजायो बा गोपी देख भुलायो.
हा गोपी देख बुलायो
ओ हा बंद पडे नी बरोबर बरोबर
हा
सेकंद चालू सेकंद
कोणी का अत्राच कोणी हा चालू चालू
सेकंद चालूच नाही.
वा.
अत्राच कोणी रे ईश्वर सिंग बापू आजी काही को जमुना निर्तीर मुरली बजायो, बाल गोपाल देख सबको भुलायो, हा नारद मुनि तुमर बीन बजायो, गणपति जी तो थई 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 नाचत आयो, छुम छन न न न काही जोड छुनायो बाओ गोपी हरी मुरली बजायो.
काही को बोल बोल वा शाबास वा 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 वा
हमार चालू विषय पर ढोलकी वादकेन डॉक्टर रमेश जाधव जलाल धावा विलास चव्हाण गलंडी आणि रमेश शाहू पवार लक्ष्मीनगर तांडा हमार ए साहेबे समिती दिस एक रुपयारो मानधन हमारा ढोलकी वादकेन हे करण.
वा
आज ढोलकी वजारोचा हेनु पिसा देव तू सार रात सार दनी वजाव ढेर अत्राच कोणी आजी काही
चार वाजता बोलतो
लुटले गो रे.
किनो रहू अ आजी ईश्वर सिंग बापू काही को इन मुरली ने मेरे प्राण हार लीनो कंपत गात तो बहु दुख दिनो चूस चूस सब रस कस दिनो.
काही. काही. वाय बोल बोल आय वाय
अरे रे रे काही रोखो मारणे रोपाया भाओ गोपी मुरली वाजायो रे
गोपिया देखा बुलायो
हा मुरली वजायो श्री गिरधारी नाच तिनी तालम मुरहारी बाज मृदंग धान कृताल खंजेरी ओ झुम छन न न न न न न न न काही जोड सुणायो बागो
शाबास. वा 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 शाबास. हा हा देखा बुलायो
हरी मुरली वाजायो
रे गोपिया देखा बुलायो
ओ संत संत ही मनक्यान साथ करच.
वा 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 वा
आध्यात्मिक ज्ञान शिकाय बापू.
हावनी हावनी
अ आध्यात्मिक जर ज्ञान शिकाय अ तो सारी वाते यमाईच बिया रातेन हमा रामायण गाय रामायण हमा प्रेम रामायण घडो क घडाय.
शाबास. हावनी हावनी गाय गाय
तुझ रको तो काय आप
हा मग केरो तू रामायण घडो घडाय बा रामायण घडाय बरोबर.
घडाय घडाय हो
रामायण हे आपले कंती घडो आणि सारी रामायण हे आपले दहे पर बेसच.
हावनी हावनी वा
अब जे जे यमाई आध्यात्मिक ज्ञान संत लोक उचके संत लोक उच रामायण बसारे ये दहे पर पजेर माई काही काहीच चांदी सोनो जन हमार महाराज के एम अंधारो छ एम वजाळो छ एम काम क्रोध बंत मच्छराशे डमांकराशे बेकार बेकार लोक छ पचे लोकून मार दबाए वो संत वेगे उंदूर चौक्याम पुतळा उंदूर गामे गामे मंदिर वेगे हा वो उंदून मार दबाए.
के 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 हा उच के हा वा देख हा छ छ हा हा वा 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 छ हा वा हा को को
कारण हमारा बापू को हर दे माई रे ती बिरादरा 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 सैतान दोता जगालो बांधा सुने शिकार माई देखा रे हर दे माई हर दे माई रे ती ए जगमग जगमग चमकया रासी तारी सूरत माई देखा रे हरदे माई ये हरदे माई रे। ओ हो हरदे माई आरसी बिराज, हरदे माई आरसी बिराज.
वा आरसी बिराज
संत के चैतन्य ज्योत जगालो बंदा हा सुनेसी करम देख.
वा शाबास
अत्राच कोणी जगमग जगमग चमके आरसी सूरत माई देख.
वा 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 देख देख हा कोई देख ले के लागो.
आईनाम तो कोई देख लिए, आईना माई ये काचेर माई कोई देख लिए बाहेर रंग दिसा जाए, पण एरो अंतरंग देखे सारू येरमाई रो आईना देखणो लागे आपणे ना.
हा हा वा शाबास देख
अत्राच कोणी जीवे शिवे हरी दोघाचा माला पचा मला टोका मला खेचा रे हरदे माई हरदे माई रे. ओ असे संत निर्मळ वेन केले चले गे संत असे निर्मळ विये.
चले गए. वा हा
सेवा भाया रामराव बापू, ईश्वरसिंग बापू, बामणालाल बापू असे संत निर्मळ विये.
वा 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 वा
पाणी ती निर्मळ विये भियाओ, पाणी ती निर्मळ विये.
वा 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 हे की की
जन हमारी काकी दादी की हमारी काकी दादी वो सेवा भायाना जेता भायाना रामराव बापू ने ईश्वरसिंग बापू ही शराई वो कहा शराई ओ निर्मळ विये.
हा हा काय
जसो पाणी निर्मळ गंगारो जळ छनी वसे हमार संत वेगेन वो बाई की भाया तू पाणी माई रो कमळ रे
वा की की वा वा
सेवा भाया तू पाणी माई रो कमळ रे.
बाया तो पाणी बाई रो कमाळा रे बाया तू ए पाणी बाई रो कमाळा रे
हा हा ए सेवा भाया तू पाणी माई रो कमळ रे
वा भाई
मारो भाया तू पाणी माई रो कमळ रे.
बाया तो पाणी बाई रो कमाळा रे बाया तू ए पाणी बाई रो कमाळा रे
वा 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 हो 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 मारी याडी भेने की भाया तू पाणी माई रो कमळ रे.
वा हा हा
सेवा भायान शिराई भाया तू पाणी मायरो कमळची जसो कमळ पाणी माईच आणि पाणी ती अलिप्तच भिया पाणी ती अलिप्तच करीने चालू विषय पर हमार रूपसिंग नाईक राठोड येरो पोतो मयूर शेषराव राठोड इंजिनियर साहेब पुणे हा ये इंजिनियर साहेब समिती एकशे एक रुपया दे आहे.
कमळची हा वा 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 आलिप्तच
धन्यवाद धन्यवाद. शिवराम जाधव रेवाळ परभणी हा ये हमारा जाधव साहेब समिती सुद्धा एकावन्न रुपया दे आहे. धन्यवाद. उन शिवाभाई जेताभाई आशीर्वाद आणि समकीर आशीर्वाद. चालू भजने सुरुवात चालू भजने सुरू.
पाओ
अत्राच कोणी किव भाया तू गंगारो निरामळ जळ रे
हाय वा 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 वा
सेवा भाया तू गंगारो निरामळ जळ रे भाया
बाया तू पाणी बाई रोका बाळा रे बाया तू ए पाणी बाई रोका बाळा रे
सेवा भाया तू गंगारे नाही निरामळ रे
वा वा
सेवा भाया तू गंगारे नाही निरामळ रे
बाया तू पाणी बाई रोका बाळा रे बाया तू
हा, हा, हा.
ए पाणी बाई रोका बाळा रे
सेवा भाया तू धरमळी रो बाळा रे
बोल बोल
सेवा भाया तू धरमळी रो बाळा रे
बाया तू पाणी बाई रोका बाळा रे बाया तू ए पाणी बाई रोका बाळा रे
हा. ईश्वर तू पाणी माई रो कमळ रे
वा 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 वा
मारो बापू तू पाणी माई रो कमळ रे
बाया तू पाणी बाई रोका बाळा रे बाया तू ए पाणी बाई रोका बाळा रे
वा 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 हो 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 असे संत निर्मळ वेताळीन चले गे भिया करण भजन को हरदेर माई आरसी विराज वेगो.
वा
हा टाइम हेगो कच हमारो बोलतू बोलतू मन ज्ञान भान रे नी कहा पाच दस मिनिटं जर शिल्लक वेगे विया तो सेन माफी मागून मार कार्यक्रम आताच पूर्ण विराम द्यावलो चुकरण शेवट सेवा भायान प्रार्थना भजनेन पूर्ण विराम.
हावडी वा.
आळू झाला गोरे दयाळू तो नाही आळू झाला सेवालाले भाया रे जगदंबे आळू झाला गोरे दयाळू तो नाही आळू झाला ए सेवालाले भाया रे जगदंबे रे रूढी तो या सरकारी आमा आयो आयो के गोरा सेवा समाधारी वाटे दोवारे.